ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या पक्षप्रमुख श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. प्रभाग क्रमांक 1 मधील इच्छापूर्ती सिद्धिविनायक गणपती मंदिर, पोकार कॉलनी, दिंडोरी रोड, पंचवटी, नाशिक येथे प्रभाग क्रमांक 1च्या नागरिकांनी आरोग्य शिबिरास उदंड प्रतिसाद दिला. आरोग्य तपासण्या, मोफत तपासणी, सर्व औषध उपचार हे मोफत असल्यामुळे या शिबिराला नागरिक प्रतिसाद दिला. उच्च रक्तदाब, मधुमेह, अस्थिरोग, स्त्रीरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, नेत्ररोग, ECG या सर्व तपासण्या मोफत करण्यात आल्याबद्दल डॉक्टर वसंत पवार मेडिकल कॉलेज हॉस्पिटलच्या सर्व डॉक्टरांनी काम बघितले. या शिबिरामध्ये आरोग्याच्या तपासण्या सर्व महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत सर्व आजारांच्या मोफत तपासण्या करण्यात आल्या. इच्छापूर्ती सिद्धिविनायक गणपती मंदिर संस्थापक अध्यक्ष सुनील निरगुडे यांच्या अध्यक्षतेखाली मार्गदर्शनानं हे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते दत्ताजी नाना गायकवाड, जिल्हाप्रमुख BG Suryavanshi, महिला अध्यक्ष स्वाती पाटील, दिलीप मोरे, शैलेश सूर्यवंशी असे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक 1मध्ये सुनील निरगुडे आणि त्यांच्या सहकारी शिवसैनिकांनी या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. कालच आदरणीय उद्धव साहेबांचा वाढदिवस झाला आणि त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून संपूर्ण नाशिक शहरामध्ये जिल्हा प्रमुख BG Suryavanshi यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक प्रभागनिहाय आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. समाजाला उपयोगी पडतील असे विविध प्रकारचे कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि हे सर्व बघितल्यानंतर खऱ्या अर्थानं आनंद वाटतो की जे बाळासाहेबांनी आमच्यावर संस्कार टाकलेले आहेत की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, तर जे 80% समाजकारण आहे त्याचा प्रभाव अजूनपर्यंत आमच्या सर्व शिवसैनिकांवर आहे. आणि म्हणूनच बाळासाहेबांची जयंती असो, उद्धव साहेबांचा वाढदिवस असो, आदित्यचा वाढदिवस असो किंवा शिवसेनेचा वर्धापन दिन असो, याचं औचित्य साधून संपूर्ण शहरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आजही समाजाला उपयोगी पडतील असे विविध कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. आणि त्याचाच भाग म्हणून उद्धव साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं प्रभाग 1मध्ये सुनील निरगुडे आणि त्यांच्या सर्व शिवसैनिकांनी, इथल्या पदाधिकाऱ्यांनी, पंचवटीतील आमचे सर्व पदाधिकाऱ्यांनी, महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी, युवा सेवाच्या पदाधिकाऱ्यांनी, ह्या सर्वांनी मिळून या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी या परिसरातील अनेक लोक आरोग्याची तपासणी करण्यासाठी या ठिकाणी येताना आपण बघतो आहे आणि म्हणून एक चांगला उपक्रम यांनी घेतला, त्याबद्दल इथल्या स्थानिक सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिकांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो.
आज पवित्र असा श्रावण सोमवार व उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं प्रभाग 1मध्ये सुनीलजी निरगुडे आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी इथं शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि या शिबिराच्या उद्घाटनासाठी उपनेते दत्ताजी नाना गायकवाड, आमच्या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख स्वातीताई पाटील, उपजिल्हा प्रमुख दिलीपराव मोरे, शैलेशजी सूर्यवंशी आणि सर्वच पदाधिकारी, महिला अधिक पदाधिकारी उपलब्ध इथं आहेत, उपस्थित आहेत. नानांनी सांगितल्याप्रमाणे गेल्या 10-12 दिवसापासून हा उपक्रम चालू आहे आणि जे प्रभाग बाकी होते ते सुद्धा एखादा 1-2 दिवसात होऊन आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा समाज उपयोगी उपक्रम आणि निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जे पक्षप्रमुखांनी आदेश दिलेले आहेत, राऊत साहेब असतील, मिर्लेकर साहेब असतील, तर प्रत्येक चौका चौकात जाऊन मतदार यादी, त्याच्यानंतर गटप्रमुख या कामासाठी आम्ही पुढच्या काळात सुद्धा या भागात येणार आहोत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज माननीय पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचे निमित्ताने आज या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. प्रभाग क्रमांक 1 मधील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी यांनी सर्वांनी मिळून आज पोद्दार कॉलनी या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. अतिशय उदंड असा प्रतिसाद या आरोग्य शिबिराला लाभलेला आहे. वसंतराव पवार मेडिकल कॉलेजची सर्व टीम या ठिकाणी उपलब्ध आहे. महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य जनआरोग्य योजनेच्या अंतर्गत जे येणारे सर्व ऑपरेशन असतील ते या माध्यमातून सर्व जे पेशंट असतील त्यांना फ्रीमध्ये देणार आहे. त्याचबरोबर ज्या आज जे तपासणी या ठिकाणी होतील त्याच्यामध्ये ECG असेल आणि सर्व गोळ्या औषधं फ्रीमध्ये आपण या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे. तर या आरोग्य शिबिराला मोठ्या प्रमाणात सर्व नागरिकांचा प्रतिसाद लाभलेला आहे.
वसंतराव पवार मेडिकल कॉलेज मराठा विद्या प्रसारक समाज संस्था आणि शिवसेना प्रभाग क्रमांक 1चे सुनील निरगुडे यांच्यामार्फत आज पोकार कॉलनी इच्छामणी गणपती मंदिर येथे सर्व रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. या शिबिरामध्ये बहुसंख्य नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला आहे. या शिबिरामध्ये मेडिसिनचे डॉक्टर, ऑर्थोपेडिक, जनरल सर्जरी, बालरोग, गायनेकोलॉजिस्ट यांच्या माध्यमातून तपासण्या करण्यात आल्या, तसेच मोफत औषधोपचार करण्यात आलेले आहेत. या शिबिरातील रुग्णांना पुढील उपचारांसाठी वसंत पवार मेडिकल कॉलेज येथे संदर्भित करण्यात आलेले असून त्यांचे पुढील उपचार महात्मा फुले योजनेच्या अंतर्गत मोफत करण्यात येणार आहेत. या शिबिराचा अजून जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा असं आवाहन मी मविप्र समाज संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि संचालक मंडळ यांच्या वतीने करत आहे.
आरोग्य शिबिर दरवर्षी असं घेत असताना इथल्या परिसरातील ज्येष्ठ नागरिकांना त्या आरोग्याचा खूप पुरेपूर फायदा होतो आणि निरगुडे साहेब आणि इतर शिवसेनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी इथं दरवर्षी शिबिराचं आयोजन करतात आणि इथल्या ज्येष्ठ नागरिकांना त्याचा उपभोग होतो. मी माझा ECG check केला, शुगर चेक केली, एक्सरे काढतो राहिलो, एक्सरेला तिकडं पाठवत आहे. बाकी ECG, आरोग्य शिबिर आणि स्नायू हाडदुखीचे तपासण्या केल्या व गोळ्या औषधं दिले ते शिबिरात.